नमस्कार, Marathi.recipesमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण विशेष प्रसंगी बनवला जाणारा सत्यनारायण प्रसाद शिरा करणार आहोत. सत्यनारायण पूजेच्या प्रसादासाठी हा शिरा खास बनवला जातो आणि याची चव अप्रतिम असते. चला तर मग ही पवित्र आणि रुचकर रेसिपी तयार करण्यास सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी इथे आपल्याला तूप गरम करून घ्यायचं आहे. हा शिरा बनवत असताना आपल्याला तूप, साखर आणि रव्याचे प्रमाण समप्रमाणात ठेवायचं आहे. परंतु तुपाचं प्रमाण जास्त झालं तर शिरा चिकट होतो, यासाठी इथं मी थोडंसं कमी तूप वापरलेलं आहे. मी प्रत्येक प्रमाण सव्वा वाटी असं घेतलेलं आहे. एका छोट्या वाटीनं मोजून सर्व साहित्य घ्यायचं आहे. साहित्य काय काय घेतलंय याचे हे मी सर्व डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेलं आहे, ते तुम्ही बघू शकताय. तर इथे तुपामध्ये मी थोडे ड्रायफ्रूट्स फ्राय करून घेतलेत. यानंतर यामध्ये आपल्याला सव्वा वाटी रवा घालायचा आहे. रवा आपल्याला मध्यम आचेवर भाजायचा आहे, त्यामुळे तो सोनेरी रंगाचा होईल आणि त्याचा कच्चा स्वाद आहे तो निघून जाईल. रवा नीट भाजला गेला नाही तर शिऱ्याचा स्वाद खराब होऊ शकतो. आता यामध्ये आपल्याला एक पिकलेली केळी मॅश करून घालायची आहे. ती सुद्धा आपल्याला तुपामध्ये रव्याबरोबर 5 ते 7 मिनिट छान भाजून घ्यायची. रवा भाजत असताना तो एकसारखा परतत राहायचं, तळाला अजिबात रवा लागू द्यायचा नाही. जवळपास 7 ते 8 मिनिट हा मध्यम गॅसवरती मी रवा इथे भाजून घेतलाय. रंग बदलायला सुरुवात झाली आहे. बघू शकताय रवा किती छान प्रमाणात फुललाय. एकदम दाणेदार असा रवा इथे आपला भाजून तयार झालाय. आता यामध्ये आपल्याला दूध घालायचंय. हा शिरा बनवण्यासाठी आपण 1 कप रव्याला सव्वा वाटी रवा घेतलाय, तर यासाठी 2 कप दूध आणि 1 कप पाणी गरम करून घेतले. दूध आणि पाणी मिक्स करायचं आणि उकळून घ्यायचं. यानंतर गरम दूधच या रव्यामध्ये वापरायचं आहे. आता हे दूध घातल्यानंतर आपण हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं. 2 ते 3 मिनिटांमध्ये रवा दुधामध्ये छान शिजतो. अशा पद्धतीने सत्यनारायणाचा प्रसाद तुम्ही बनवला तर तो अगदी स्वादिष्ट बनेल. 2 ते 3 मिनिटांमध्ये दूध पूर्णपणे आटून आलेलं आहे. आता आपण यामध्ये साखर घालायची. सव्वा वाटी साखर इथे मी घेतलेली आहे. साखर लवकर घातली तर शिऱ्याचा जो रवा आहे तो मऊ होण्यास वेळ लागू शकतो, यासाठी आपण दूध आटून आल्यानंतरच यामध्ये साखर घालायची.
साखर घातल्यानंतर शिरा सतत हलवत राहा, यामुळे साखर चांगली वितळेल आणि शिऱ्याचा एक सारखा गोडवा येईल. सगळ्यात शेवटी यामध्ये तुळशीची काही पाने आणि ड्रायफ्रूट्स घालायचे आणि ही सुद्धा आपण मिक्स करायची. काही जण शिरा तयार झाला की यावरून थोडं गरम तूप घालतात, यामुळे शिरा अधिक चमकदार आणि स्वादिष्ट होतो. आता शिरा सैलसर दिसतोय, परंतु गॅसचा फ्लेम बंद करायचा, झाकण लावायचं आणि 5 मिनिट वाफ काढून घ्यायची. 5 मिनिटांनंतर बघू शकताय आपला रवा इथे छान असा शिजलाय. खूपच स्वादिष्ट, मऊ, दाणेदार असा आपला हा प्रसादाचा शिरा बनून तयार झालाय. शिरा काढून घेतल्यानंतर आपण यावरती सर्वात शेवटी तुळशीचं पान ठेवायचं आहे. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि मराठी रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका.